मग मुरलीधर मोळचा या विषयाशी संबंध आहे मी तुम्हाला सांगतो पुण्यात माझ्या जैन बांधवाचा माझ्या विचार हे सगळं बघा पुण्यात जैन बांधवने आवश्यक मी त्यांच्या ते माझ्यासोबत आहे आजही माझी चर्चा चालू आहे एक लोकप्रतिनिधी म्हणून जैन धर्म यांच्या सगळ्या बांधवांच्या म्हणून ह्या लक्षात मुलं मला मदत काय करते माझे विचार राजू शेट्टी आले माहिती घेतली नाही मध्ये मागच्या या सगळ्या पावसाळ्याच्या काळामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये खूप मोठी परस्पूरक परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्यामुळे त्या लोकांच्याबद्दल एक संवेदना या ठिकाणी व्यक्त करतो देशभरामध्ये पंजाब असेल हिमाचल असेल अशा अनेक राज्यांमध्ये सुद्धा खूप मोठी पूरपरिस्थिती निर्माण झाली होती त्यामुळे हा दिवाळीचा साजरा सण साजरा करताना निश्चितपणे ज्या लोकांना खरं तर शेतकऱ्यांचं इतकं मोठं नुकसान झालं मोठी हानी झाली आज तोही विषय मला असं वाटतं की त्याचंसुद्धा स्मरण त्याची आठवण ठेवून आपण सगळे दिवाळीचा हा साजरा करूया हीच माझी मला असं वाटतं की अपेक्षा आहे पद्धतीने या सगळ्यावरती तुमच्यावरती आरोप होत आहे दोन बोर्डिंग संदर्भामध्ये तुमची नेमकी भूमिका काय आहे या सगळ्या संदर्भात बघा मी पुण्यात नव्हतो मागचे चार पाच दिवस तर मी पुण्याबाहेर होतो दिल्लीला होतो मुंबईला माझा प्रवास चालू होता आणि मी आपल्याच माध्यमातून थोडं वेगवेगळ्या चॅनेलवरती ह्याच्यावरती ह्या सगळ्या बातम्या पाहिल्या मला असं वाटतं की हे स्पष्टीकरण मी आज केवळ यासाठी देतोय की कोणी राजू शेट्टी आले त्यांनी आरोप केला कोणी पुण्यातला नेता आला आणि त्यांनी माझ्यावरती आरोप केला म्हणून मी आजचं स्पष्टीकरण आपल्याला देत नाही आहे ज्या पुणेकरांनी मला निवडून दिलं ज्यांनी माझ्यावरती विश्वास व्यक्त केला आहे की आमचा खासदारांनी चांगलं काम केलं पाहिजे आमच्या खासदारांनी प्रामाणिक काम केलं पाहिजे लोकभावना विचारात घेऊन विश्वासानं काम केलं पाहिजे मला असं वाटतं या सगळ्या मागच्या पाच सहा दिवसाच्या या सगळ्या वातावरणामध्ये निश्चितपणे माझ्या पुणेकरांच्या मनामध्ये सुद्धा कुठंतरी शंका आली असेल की ह्याच्यात तथ्य काय याच्यातलं सत्य काय आणि म्हणून मी केवळ आणि केवळ त्यांच्यासाठीच आज आपल्याशी संवाद साधतो की मला या विषयाचं स्पष्टीकरण देणं क्रमप्राप्त वाटतं ते माझं कर्तव्य मला वाटतं का आता आमचा लोकप्रतिनिधीचं नाव याच्यामध्ये आलं ही शंका कुठंही पुणेकरांच्या मनामध्ये राहू नये म्हणून मी या सगळ्या चार दिवसाच्या दिवसा जे, जे काही मीडियाला चाललो होतं सोशल मीडियाला चाललं होतं त्याच्या खोलात गेलो आणि मी काही माहिती सुद्धा माझ्यासोबत आहे मी ती आणली कागद आहे का बघा याच्यावरती म्हणजे राजू शेट्टींनी जो आरोप केला तो आपण सगळ्यांनी दाखवला राजीव शेट्टी या महाराष्ट्रातल्या पश्चिम महाराष्ट्रातले शेतकरी नेते त्यांच्याबद्दल माझ्या मनात आजही आदर आहे अनेक कामाबद्दल अनेक विषयाबद्दल ते मला वारंवार दिल्लीला आले भेटले परंतु हे सगळं होत असताना इतका मोठा आरोप एखाद्या लोकप्रतिनिधीवरती करत असताना एकदा त्यांनी माझ्याशी जर बोलले असते तर मी त्यांना समजावून सांगितलं असतं मी त्यांना सत्य परिस्थिती त्यांच्यासमोर ठेवली असती आणि मग कदाचित राजू शेट्टी हे बोलले नसते असं मला वाटतं मुद्दा हा येतो की जैन बोर्डिंगचं जे, जे काही खरेदी खत झालं त्याचा व्यवहार झाला हा व्यवहार करताना गोखले बिल्डर पुण्यातल्या या व्यावसायिकानं ते घेतलं त्याने ते, ते विकत घेतलं करार झाला खरेदी खत झालं आणि माझ्यावरती आरोप असा केला गेला की या गोखले बिल्डरचा मी पार्टनर आहे मी माझ्या निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रामध्ये तसं घोषित केलं आहे मी शंभर टक्के मान्य करतो की मी माझ्या लोकसभेच्या निवडणुकीचं जे प्रतिज्ञापत्र सादर केलं मला काही लपवायचं कारण नव्हतं त्याच्यामध्ये मी माझा शेती व्यवसाय करतो मी दोन तीन ठिकाणी माझा कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय करतो ते सगळं त्या सगळं मी माझ्या प्रतिज्ञापत्रामध्ये सादर केलं इथून वीस किलोमीटरवरती माझं गाव आहे मुळशी तालुक्यातलं तिथं माझी शेती आहे पारंपरिक वडील शेती आहे ती शेती आम्ही करतो गेले पंधरा वीस वर्ष मी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रोजेक्टमध्ये बांधकाम व्यवसाय करतो मी पुण्यात यशाद्याचा प्रकल्प केला मी पुण्यात अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कंपनीमध्ये पार्टनर म्हणून मी बांधकाम व्यवसायात काम केलं एका राजकारणी माणसाने व्यवसाय करू नये का तर स्वच्छ व्यवसाय केला तो कागदावर दाखवला तो प्रतिज्ञापत्रामध्ये दाखवला मला काय लपवायची आवश्यकता वाटत नाही आता राहिला गोखलेंचा माझा विषय गोखलेंबरोबर मी जे काय प्रतिज्ञापत्रामध्ये सादर केलेल्या दोन एल एल पी होत्या भागीदारीच्या फर्म होत्या ती एक होती गोखले इस्टेट एल एल पी दुसरी होती गोखले फ्युचर एल एल पी या दोन्ही ज्या भागीदारी संस्था आहेत त्यातली एक संस्था जी भागीदारीची आम्ही जी तयार झाली ती झाली तीन आठ दोन हजार बावीसला दुसरी झाली तीन दोन तेवीसला म्हणजे तेवीस साली मी आणि विशाल गोखले यांनी मिळून एक एल एल पी केल्या दोन आणि मी तुम्हाला सांगतो हे पब्लिक डॉक्युमेंट आहे तुम्ही आज कुठे जाऊन पाहू शकता मी या एल एल पीमधनं बाहेर पडायच्या अगोदरसुद्धा एकही रुपयाचा व्यवसाय किंवा प्रोजेक्ट या दोन्ही एल एल पीमधून झालेला नाही हे आपण तपासू शकता कुठलंही ट्रान्झॅक्शन झालेलं नाही कुठला व्यवहार झालेला नाही कुठलाही प्रोजेक्ट झाला नाही एक दुसरं आता जैन बोर्डिंगचा विषय आला मी पार्टनरशिपमध्ये असताना एकही व्यवहार झाला नाही हे तुम्हाला क्लिअर कुठेही पब्लिक डॉ डौ, डॉक्युमेंट डौ, आहे तुम्ही पाहू शकता तुम्ही याचा मिनिस्ट्री ऑफ कॉपरेट अफेअर्सच्या साईटवर जा तिथे तुम्हाला पाहायला मिळेल दुसरा विषय आला की या व्यवहारात गोखले पार्टनर आहेत आणि मग मुरलीधर मुळांची पार्टनरशिप आहे मी आपल्याला सांगतो या दोन्ही एल एल पीच्या राजीनामा देऊन मी पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला मी कागदे दाखवतो आपल्याला पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला आणि दुसरं जे आहे दोन्ही पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला मी ह्या दोन्ही एल एल पीमधनं बाहेर पडलो त्याचं हे ऑफिशियल डॉक्युमेंट मी आपल्याला दाखवतो आपण सगळे तारीख पाहू शकता इथे तारीख दिलेली आहे या दोन्ही एल एल पी मी बाहेर पडलो नोव्हेंबर दोन हजार चोवीस बरोबर आता विषय राहतो मग या जैन बोर्डिंगचा एकूण जर आपण क्रमांक पाहिली की हा व्यवहार कसा झाला तर सोळा बारा म्हणजे सोळा डिसेंबर बघा म्हणजे मी बाहेर पडून त्याच्या आधी एक महिना झाला होता आणि त्याच्या आधीसुद्धा या दोन्ही फर्ममध्ये माझा एकही व्यवहार एकही एक प्रोजेक्ट गोखलेन झालेला नाही आम्ही एखादा व्यवसाय एकत्र करावा काहीतरी प्रोजेक्ट करावा म्हणून ते करून ठेवलं होतं लपवलं आहे का नाही लपवलं सांगतो आहे क्लिअर सांगतो आहे दुसरं जैन बोर्डिंगच्या ट्रस्टीनी सोळा डिसेंबरला त्यांची जी काय मिटिंग झाली त्याच्यामध्ये जी ट्रस्टची मिटिंग झाली त्याच्यामध्ये त्यांनी हा मुद्दा डिस्कस केला सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसला त्यांनी हा ट्रस्ट ही जमीन विकसकला द्यायचा निर्णय घेतला त्याच्यानंतर त्यांनी वीस डिसेंबरला पुण्यातील प्रभात फायनान्शियल एक्सप्रेस पुढारी बिझनेस स्टँडर्ड मुंबई आणि पुढारी मुंबई अशा अनेक वर्तमानपत्रामध्ये याची टेंडर नोटीस केली कधी केली वीस बारा दोन हजार चोवीसला आणि त्याच्यानंतर ही सगळी प्रक्रिया होत असताना अंतिम ज्या वेळेला गोखलेंनी या ट्रस्टबरोबर जे सेलडीड झालं जे विकत घेतलं गेलं जमीन ती घेतली आठ दहा दोन हजार पंचवीसला आता मला सांगा आठ दहा दोन हजार पंचवीसला जो व्यवहार झाला आणि मी बाहेर पडलो पंचवीस अकरा दोन हजार चोवीसला म्हणजे अकरा महिन्यापूर्वी ज्यावेळेला हे डॉक्युमेंट होतं त्याच्या आधी अकरा महिन्यापूर्वी म्हणजे ट्रस्टनी निर्णय घेतला विकायचा त्याच्याही अगोदर जर मी त्या प्रमाण बाहेर पडलो आणि ती फर्माशी आहे की त्याच्यामध्ये एकही एक रुपयाचा व्यवहार झाला नाही तर मग मुरलीधर मोळचा या विषयाशी संबंध कुठे आला मी तुम्हाला सांगतो पुण्यातल्या माझ्या जैन बांधवांचा माझा विश्वास आहे तुम्ही हे सगळं बघा पुण्यातल्या एकाही जैन बांधवांनी आरोप केलेला नाही मी त्यांच्यासोबत ते माझ्यासोबत आहेत आजही माझी त्यांच्याशी चर्चा चालू आहे मी एक लोकप्रतिनिधी म्हणून जैन धर्मियांच्या आमच्या सगळ्या बांधवांच्या भावना ह्या लक्षात घेऊन उलट मला मदत काय करतील हा मी विचार करतो आहे राजू शेट्टी आले माहिती घेतली नाही बेचूड आरोप करत सुटले त्यांनी केले ते केले की लगेच आमच्या पुण्यातले स्वयंघोषित बिळात बसलेले उंदीर बाहेर आले नेते म्हणून बाहेर आले आणि बोलायला लागले बोलू द्या मला फरक पर पडत नाही आणि बातम्या पण लागल्या मला खरं तर खूप वाईट असं वाटतं आपण सगळे खूप मित्र आहोत आमच्या प्रसारमाध्यमांनीसुद्धा कधी कधी ह्याची काळजी घेतली पाहिजे की एखाद्या विषयाची सत्यता तपासली पाहिजे बातम्या काय लागल्या मुरलीधर मोळ तीन हजार कोटीची जमीन साडेतीनशे का तीनशे कोटी तीनशे कोटीत घेतली कोटी ती हडप मोळ अडचणीत हडप मोळ गोत्यात मला असं वाटतं की शेवटी इथपर्यंत प्रवास करत असताना तीस बत्तीस वर्ष सामाजिक सार्वजनिक जीवनात आम्ही काम केलंय नाही वाईट याचं वाटतं की अशा एखाद्या चुकीच्या विषयानं एखाद्या राजकीय कार्यकर्त्याचं मनोबल खच्ची होतं एखाद्याचं करिअर उद्ध्वस्त होऊ शकतं पण मी समजून घेतलं की जी समोर तुमच्या मा परिस्थिती आली ते तुम्ही मांडली माझं काम होतं की त्याचं स्पष्टीकरण देणं आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या विषयामध्ये आज मी स्पष्टीकरण दिलं पाहिजे आणि ज्या दिवशी मी ह्याच्यातनं बाहेर पडलो मिनिस्ट्री ऑफ कॉपरेट अफेअर्स कॉपरेट अफेअर्सचं ऑफिशियल डॉक्युमेंट डॉक्युमेंट इथं आहे सही शिक्क्याचं की त्याचासुद्धा रिपोर्ट माझ्याकडे मी तो ह्या सगळ्यांना पाठवला सगळ्यांना की बाबांनो चुकीचे आरोप करू नका मला चुकीचं असेल तर मला सोडू पण नका शेवटी एक जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून ज्या दिवशी मला जाणवेल की मी चुकतोय मी वाईट काहीतरी करतो माझ्या पुणेकरांशी मी प्रतारणा करतोय त्यांच्या विश्वासाला तडा जातो आहे मी तुम्हाला सांगतो स्वतःन बाजूला होईल मी पण चुकीचे आरोप आणि चुकीच्या विषयाला कृपया मला असं वाटतं की प्रत्येक गोष्ट तपासली पाहिजे आपण आणि म्हणून मला एवढंच वाटतं की राजू शेट्टी जे बोललेत मी त्यांचा आदर करतो आजही त्यांनी माझ्याशी कधी चर्चेला यावं एक फोन त्यांनी केला पाहिजे होता मला एक की मुरलीधर मोळ मी तुम्हाला आत्तापर्यंत चार वेळा दिल्लीला भेटलो शेतकऱ्यांच्या विषयावर चर्चा केली हा विषय असा की तुमच्यावर आरोप केला जातो आहे तर तुम्ही एकदा बोला त्यामुळे मला असं वाटतं की याच्यात दूध का दूध पाणी का पाणी आता तो व्यवा गोखले आणि ट्रस्ट हा कायदेशीर बेकायदेशीर ते कोण ठरवेल संबंधित व्यवस्था ठरवेल आज मला सांगा पुण्यात कुठं रेट येवं हो, ती एक लाख स्क्वेअर मी माहिती घेतली खूप खोलात गेलो एक लाख वीस हजार स्क्वेअर फीटची जागा आहे त्याचं व्हॅल्युएशन तीन हजार कोटी मुंबईत एका नेत्याने आकलेचे ताजे तोडले चार हजार कोटी गेले अरे बाबा पुण्यात वीस हजार सगळ्यात मोकळ्या जागेचा वीस हजार पर स्क्वेअर फूटच्या रेट पेक्षा हायएस्ट रेट पुण्यात नाही कुठंच नाहीये मुंबईत मालबा जिल्हा सुद्धा नाही आज तुम्ही काय लावलं तीनशे सव्वा तीनशे साडेतीनशे कोटीची जागा तीन हजार कोटी हाडप अडचण नाही बाबा माझी एवढीच विनंती राहील की या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण सुद्धा सगळ्यांनी थोडी वास्तविकता तपासू सत्यता तपासू जर त्याच्यात दोषी कुणी आढळलं तर त्याला कुणी सोडू नका माझ्याशी सोडू नका म्हणून माझी आपल्याला हीच विनंती होती की मी नव्हतो पुण्यात चार दिवस आणि कोण काय बोलतं कोण काल बोलतं ह्याच्यामध्ये मला असं वाटतं काही इंटरेस्ट नाही मी नाही बोललं मला माझ्या पुणेकरांशी जी माझी बांधिलकी आहे मी ती जपली पाहिजे आणि तुम्ही मंडळी ह्या लोकशाहीचा स्तंभ आहात त्यामुळं तुम्ही मला विचारणं जे विचाराल ते मला बंधनकारक आहे तुम्हाला उत्तर देणं का तर माझं ते कर्तव्य आहे एक लोकप्रतिनिधी म्हणून माझ्या प्रसार माध्यमांना माझ्या पत्रकारांना मला जे विचारतील ते सांगणं माझं कर्तव्य आहे मला असं वाटतंय का मूळ हा सगळं संपूर्ण प्रकरण जे आहे ते पॉलिटिसाईज केलं जाते म्हणून समोर आलं ना बघा ना शेट्टी साहेब बोलले नंतर पुण्यातले आमचे काही नेते त्याच्यात सहभागी झाले आज तर काय नवीनच सुरू झाले कालपासून त्यामुळे मला असं वाटतं की मी त्याच्यावर जाणारच नाही मी पुन्हा टीका आहे बघा मी कधीच करत नाही माझ्यावर झालंय मी क्लिअर त्याचं मला असं स्पष्टीकरण देणं आवश्यक पैलवान जरी असाल तरी कोल्हापूरचा मी तर कुस्ती केलेली आहे मी कोल्हापूरला होतो कुस्ती दोन प्रकारची असते बघा एक खरी कुस्ती असते आणि एक नुरा कुस्ती असते असं शेट्टी हे नुरा कुस्तीचे पैलवान वाटतात मला अहो माहिती घ्या खरी कुस्ती करा ना माझी तयारी कधी पण नुरा कुस्ती नका करू नुरा कुस्तीने काय होत नाही नुरा कुस्ती आणि खरी कुस्ती आता फरक पुणेकर पण जातात आणि खर तर कोल्हापूर नाही पण आहे नुरा कुस्ती कोणतं पुण्यातल्या नेत्याचं नाव घेत नाहीये मी नेत्याचं नाव घेत नाहीये आम्ही नाव घेतो रवींद्र धंगेकरांनी ट्विट केलं जे स्लोगन तुम्ही निवडणुकीत वापरलं होतं ना की काय म्हणतात आम्ही वाचलं मला ते कुठून ना कुठून आलं निवडणुकीच्या काळात सुद्धा विधानसभा असेल लोकसभा असे या व्यक्तींनी खालच्या पातळीवर जाऊन सगळ्यांवरती आरोप केले होते आमच्यावर तेव्हा सुद्धा मी तेव्हासुद्धा तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं की मी तरी तरीसुद्धा या माणसावरती एकही शब्द बोलणार नाही आजही मी एकही शब्द या व्यक्तीवरती बोलणार नाही काय वैफल्यग्रस्त आहे सगळीकडनं नाकारलं गेलेलं आहे आणि मग आता करायचं काय म्हणून रोज काहीतरी नवीन उद्योग सुरू झाले आहेत त्याच्यावर टीकाकडे आणि मला असं वाटतं त्याच्यावर अधिक काय बोलायचं असेल तर आमचे पुष्कळ तुझा बोलतील मला असं वाटतं की आमच्या वरती नेत्यांची भूमिका स्पष्ट आहे आम्ही माहितीतले सगळे नेते आमचे जे सांगते ते आम्ही ऐकतो ता काई प्रकारे, काई प्रकारे आता इथं हाय काय प्रकारे काय प्रकारे त्यांचं त्यांनाच माहिती त्यामुळे मी कुणाला सांगणार दादांवरती सुद्धा आरोप केला एक कागद दिला का दादांच्या आरोपावरती एक कागद नाही दिला तर मला असं वाटतं की तुम्ही लोक पण आता मुंबईत जसं एक सकाळी काहीतरी भोंगा वाचतो तसं आता पुण्यातला तुम्ही सुद्धा विचार करा की कोणाला एंटरटेन केलं पाहिजे कोणाचं वाजवलं पाहिजे कोणाला आपण विचारलं पाहिजे का ते तथ्यच नाही ना काही त्यामुळे मी काय त्या व्यक्तीबद्दल बोलणार पण नाही आमचा पुष्कर समर्थ आहे नाही देणार आहे हे बघा त्यांच्या समोर जी माहिती आली त्याच्यावर ते बोलले राजू शेट्टी साहेब मी सांगितलं सिनियर आहे त्यांना गुण्हे चुकीची माहिती दिली असतील ते बोलले असतील मी त्यांच्याबद्दल काही आकस माझ्या मनामध्ये नाही मुळात माझ्या पुण्यातल्या जैन बांधवांचा माझा विश्वास हे मला दिसून आले एक सुद्धा बघा त्या दिवशी मोर्चा झाला जैन बांधवांनी इतका मोठा मोर्चा केला त्यांच्या मागणीसाठी त्यांची अधिकृत प्रेस नोट मी पाहिली एकही कुठं एक नावाचा उल्लेख नाही का त्यांना माहिती माझा काहीच संबंध आहे तो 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 रद्द व्यवहार व्यवहार जो जो आहे आहे कायदेशीर आहे का बेकायदेशीर आहे का, बे का चुकी झाला पुण्यात तिथून मागे अनेक ट्रस्टचे व्यवहार झाले ते चर्चा करायचे दोन दिवसात ऐका ना मला ऐकलं ती माझी नाही ती कोर्टात पण विषय केला तर ती न्यायालयीन बाब आहे त्यामुळे त्याच्यामध्ये जो योग्य निर्णय करता कुणी करते मला ट्रस्टशी घेणं नाही मला गोखलीनशी घेणं नाही काय करायचं मला माझ्यावरती हो आरोप झाले त्याचं मला असं वाटलं मला पुणेकरांना माझ्या स्पष्टीकरण द्यावं खासदार पुणे शहराची म्हणून तुम्ही लक्ष घालणार का नाही मी मागाशी सांगितलं माझ्या जैन बांधवांना जर वाटलं की याच्यामध्ये आम्हाला मदत करावी मी त्यांच्या सोबत उभा आहे त्यासाठी एकही रुपयाचा व्यवहार न करता मी त्या गोखले एल पी मधून बाहेर पडलो आणि त्यानंतर एका महिन्यातच ही सगळी सुरू झालं जैन बोर्डिंगच्या जागेचा प्रक्रिया मग आरोप हा होतोय की तुम्हाला आधी माहित होतं का या सगळ्या प्रकार अरे बाबा अरे बाबा तुझी माझी माहिती आहे तुझे माझे संबंध आहेत बघा तू एखादा व्यवसाय करतोय व्यवहार करतोय कुठं तुझं उद्या काय झालं तर मला दोष देणार का कोणी विचार लक्षात घे मी पुण्याचा लोकप्रतिनिधी आहे तीस वर्ष सार्वजनिक जीवनात काम करतो या शहरातल्या सर्वसामान्य माणसापासून शहरातल्या उद्योगपती माझे सगळ्यांशी संबंध आहेत म्हणून त्यांनी चुकीचं काय केलं बरोबर काय केलं त्याशी मी कुठं सोडतो मला आणि त्यामुळे त्यांचा मला माहिती असेल तर मी आज आलोच नव्हतो तुमच्याकडून पळून गेलो असं ना कुठं बाबा मी क्लिअर केल्यानंतर पण हा प्रश्न येणं हे चुकीचं आहे क्लिअर केलं अरे बाबा मी तुला सांगतो बाहेर का पडावं लागलं म्हणजे मला असं वाटतं बघा मी परत काय बोललो तर तुम्ही रागवाल माझ्यावर एक पत्रकार म्हणून आपल्याला कमीत कमी इतकी माहिती पाहिजे की एकदा खासदार आणि केंद्रात मंत्री झाल्यानंतर कुठली नोकरी करता येत नाही कुठल्या भागीदारीत राहता येत नाही हे कायदा आहे बाबा माहिती घे ना माझी एवढीच विनंती आहे माहिती घेतो ऑलिम्पिक ऑलिम्पिक मध्ये विनाकारण तुम्हाला त्यात गौरव जात असं तुमचं नाही मला नाही वाटत नाही काही नाही काही नाही हे बघा मला असं वाटतं मला असं वाटतं एकाच माणसाने आरोप केले राजू शेट्टी साहेबांनी त्यांना खरी परिस्थिती समोर आल्यावर त्यांनाही लक्षात येईल त्यामुळे मी कोणालाही दोष देणार नाही कुठलीही चौकशी मागणार नाही माझ्या पुणेकरांच्या मनात जर शंका आली असेल की आमचा खासदार चुकला काय त्यासाठी स्पष्ट ऑलिम्पिकमध्ये आता तुमचा आता मध्ये दादा आहेत त्यांची मंडळी उभी आहेत आमची आहेत आम्ही शेवटी खेळ हा विषय वेगळा आहे राजकीय परिस्थिती राज्यातली माहिती हा वेगळा आहे

महावीर जयंतीला या शहरातल्या कमीत कमी पंधरा ते वीस कार्यक्रमाला मी जातो जात। मला निमंत्रण आलं मी जातो तुम्ही बघा ना महावीर जयंतीचा पटकाय गळ्यात अरे असं काय करत त्यामुळे कुठलं काय जोडायचं कुठं याचं भान थोडं ठेवा अन्न सातत्याने गुन्हेगारीच्या बाबत पुणेकरांकडनं अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत एक लोकसभेचा खासदार राज्यसभेचा खासदार आणि कॅबिनेट मिनिस्टर असलेल्याच मतदारसंघात हे सगळे प्रश्न उद्भवत असताना तिथले लोक बघा मागच्या वेळेला सुद्धा पुण्यामध्ये एक मोठी मॅरेथॉन होती आंतरराष्ट्रीय स्तराची मॅरेथॉन होती पंचवीस हजार धावपट्टू विदेशातून देशातून तिथं येत आहेत आणि जी प्रेस होती आपली ती प्रेस संपल्यानंतर मी सगळ्यांना आपल्याला हेही म्हणालो की बाबा हे झाल्यानंतर आपण थोडेसे त्याच्यावर बोलू पण मला असं वाटतं की सुद्धा विपर्याय झाला मूळ बोलले नाही मूळ निघून गेले आणि त्याच्यापुढं ज्या का विषयासाठी मी प्रेस घेतली होती त्याच्या बातम्या आल्याच नाहीत आणि बातमी आली कुठली मी निघून गेलो हे बघा माझी जबाबदारी आहे मी पुण्याचा खासदार आहे मी या पुण्यात आज माझा लहानाचा मोठा झालो आहे मी मला माझ्या पुण्याबद्दल अभिमान आहे माझ्या पुण्याबद्दलचं माझं जे दायित्व आहे जी जबाबदारी आहे ती मी कधीच झटकू शकत नाही आणि त्यामुळे या पुण्यातला कुठलाही गुन्हेगार असो त्याला मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनीसुद्धा सांगितले सगळ्या मुस्क्या प्रत्येकाच्या आवडल्या जातील आता नुसतं कोथरूड कोथरूड नाही मी पुण्याचं आहे कोथरूडमध्ये ना पण नाही झालं पाहिजे आणि पुण्यात पण नाही झालं पाहिजे तुम्ही पोलीस कमिशनरांना एकदा कधीतरी विचारा की पुण्याचा खासदार तुमच्या संपर्कात या विषयात आहे सातत्यानं संपर्कात आहे प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवून आहे आणि प्रत्येक गोष्टीच्या सूचना देतोय का तर शेवटी माझं पुणं आज पुण्याचं नाव जगभरात मोठं हो। आहे आणि माझी बाकी सुद्धा लोकांना विनंती ने राजकीय नेत्यांना हा ठीक आहे झालंय चुकीचं झालं दुरुस्त करू पण कृपा करून सातत्यानं पुण्याचं नाव बदनाम करू नका हे सगळं सरळ करू आपण सगळं सगळं करता येईल पोलिस आहेत व्यवस्था आहेत सगळं होईल पण आपल्या शहराचं नाव हे व्यवस्थित ठेवलं पाहिजे चांगलं ठेवून आपल्याला याच्यावर काय काम करता येईल सगळ्यांनी मिळून करू करता येणार पुणे वाढली पुण्यात हे वाढलं पुण्यात ते वाढलं तर मला असं वाटतं की काही गोष्टी स्वीकारू आपण त्या दुरुस्त करू आपण पण हे शहर आज एक विद्येचं माहेरघर आहे सांस्कृतिक राजधानी आहे या देशाला या शहराला आज जगभरात एक मोठं वेगळं स्थान आहे ऐतिहासिक वारसा आहे आणि मला असं वाटतं की ह्या घटना जेव्हा घटतात तेव्हा त्या ते दुरुस्त कशा होतील या होणार नाहीत याचा विचार करू पण आपण आपलं याच्यात अख्खं पुन्हा खराब झालं पुन्हा बदनाम झालं पुणे वाईट झालं कृपया या लाईनवरती कोणीच बोलू नये अशी माझी विनंती आहे धन्यवाद